The Daily Update News.
बोलणाऱ्या माणसांची व्यवस्थेला भीती असते. संजय आवटे. संवाद हे आपल्याला एकत्र बांधून ठेवण्याची मोठी कामगिरी करत असते. आपण आपली भूमिका मांडली नाही, बोललो नाही तर आपल्या विरुद्ध काम करणारी व्यवस्था अधिक मजबूत होईल. त्यामुळे व्यवस्था परिवर्तनासाठी एक दिलाने एकत्र या. आपसातील मतभेद विसरून कामाला लागा. बोलणाऱ्या माणसाची व्यवस्थेला भीती असते, असे परखड मत प्रसिद्ध पत्रकार संजय आवटे यांनी मांडले आहे. समता मैदान यवतमाळ येथे सुरू असलेल्या समता पर्वाच्या कार्यक्रमात शेवटचे विचार पुष्प गुंफताना ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की आज लोकशाही मूल्यांच्या विरोधात भक्कमपणे वातावरण निर्मिती केली जात असली तरी आपल्यातील मूल्य, भावना, आपल्यातील संघटित शक्ती सर्व अरिष्टाला परास्त करू शकेल याची मला शाश्वती आहे. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला मूल्यांचा स्वीकार करावाच लागेल. आपल्यात दुर्दम्य आशावाद असला पाहिजे. सुरेश भट म्हणतात की हे असे असले तरी हे असे असणार नाही. दिवस आमचा येत आहे, तो घरी बसणार नाही. त्यामुळे सत्तेसाठी जुमला करणाऱ्या जुमलेबाजांना आपण परत सत्तेतून हाकलू शकतो याचा आपण विश्वास बाळगला पाहिजे. सर्वांनी एक दिलाने एकत्र आले पाहिजे आणि एक लक्षात ठेवा, गांधी, नेहरू, आंबेडकर म्हणजे भारत ही संकल्पना आपल्याला मान्यच करावी लागेल, असेही ते म्हणाले. यावेळी अध्यक्षपदी माधुरी वालके, अतिथी ॲडव्होकेट सीमा तेलंग, केशव सावलकर, पपिता मालवे, विशाल जाधव इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्रमोदिनी रामटेके यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.